बेळगावमध्ये मराठी भाषिकावर अन्याय, अत्याचार, मुस्कटदाबी होत आहेत. मात्र त्याच्याविषयी शासनानं भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
माननीय सभापती महोदया, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शासनाची भूमिका सुस्पष्टपणे मांडली आहे. महाराष्ट्रातलं सरकार आणि महाराष्ट्राचं विधानमंडळ हे एकमताने आणि पूर्ण शक्तीने सीमावर्ती भागातील आमच्या मराठी बांधवांच्या पाठीशी आहे. आणि ज्या प्रकारे कर्नाटकमध्ये आमच्या मराठी बांधवांवर अत्याचार होतोय त्याचा निश्चितपणे आम्ही सर्व निषेध करतो. एक प्रकारे भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिलेला जो अधिकार आहे या अधिकाराचं उल्लंघन कर्नाटकमध्ये चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी मराठी भाषिकांचा मेळावा देखील घेता येणार नाही अशा प्रकारची अतिशय संकुचित भूमिका ही घेण्यात आलेली आहे. परंतु आपण सर्व लोक निश्चितपणे आपल्या या मराठी बांधवांच्या पाठीशी आहोत. मागच्या काळात आपण निर्णय घेऊन त्यांच्याकरता शिक्षणाची, आरोग्याची सेवा देखील महाराष्ट्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आणि सातत्याने जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये हा लढा आपल्या बाजूने त्याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपण लढतच राहणार आहोत, हा निर्धार देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि तिथल्या संघर्ष करणाऱ्या तमाम मराठी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की बारा कोटी महाराष्ट्राची जनता आणि जगभरातले मराठी माणसं ही पूर्ण एक दिलाने तुमच्या पाठीशी आहेत आणि जोपर्यंत बेळगाव, कारवार, निपाणीसह आमचा संयुक्त महाराष्ट्र तयार होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी मी व्यक्त करतो.